लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातील 80 आंबेडकरी पुरोगामी विचारवंत आणि लेखकांनी एक पत्र लिहून देश पातळीवर इंडिया आघाडीला आणि राज्यातील पातळीवर महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला होता. त्यातच काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका आरक्षणाबाबत केलेल्या विधानामुळे वंचित बहुजन आघाडीने यापैकीच काही लेखक आणि विचारवंताच्या विरोधात सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून आघाडी उघडली होती. डॉ. रावसाहेब कसबे, डॉ. यशवंत मनोहर, डॉ. प्रज्ञा पवार आणि वकील असीम सरोदे यांच्या घर आणि कार्यालयाबाहेर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी जवाब दो आंदोलन केलं. या आंदोलनानंतर राज्यातील अनेक विचारवंत आणि लेखकांनी या आंदोलनावर टीका केलीच, पण वंचित बहुजन आघाडीच्या राजकीय भूमिकेबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या आंदोलनावर डॉक्टर प्रज्ञा पवार यांनी समाज माध्यमावर लिहिलेल्या एका पोस्टवरून एका नव्या वादाला तोंड फुटलं. या पोस्टवरून प्रज्ञा पवार यांना विविध मार्गाने ट्रोल करण्याला सुरुवात झाली. प्रज्ञा पवार या आरक्षणाच्या लाभार्थी आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादीने वेळोवेळी आरक्षण विरोधी भूमिका घेतल्या आहेत, त्यामुळं त्यांना पाठिंबा दिला तर ट्रोलिंग सहन करावं लागेल असा पवित्रा प्रकाश आंबेडकरांनी घेतला होता. यानंतर वंचित बहुजन आघाडी ही अपेक्षित असलेली भूमिका घेत आहे, ती भाजपची बी नव्हे तर ए टीम आहे असा आरोप ट्रोलिंगला उत्तर देताना प्रज्ञा पवार यांनी केला. मग नेमकं प्रज्ञा पवार यांनी केलेला हा आरोप खरंच आहे का? खरंच वंचित ही भाजपची टीम आहे का? वंचित विरुद्ध आंबेडकरी चळवळीतील लेखक असा हा नेमका वाद काय आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आलेल्या आंदोलनाची घोषणा करताना वंचितच्या सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन युवा आघाडीतर्फे म्हणण्यात आलं होतं की असीम सरोदे यांनी राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करावा किंवा आरक्षणवाद्यांची माफी मागावी, याकरिता आम्ही हे आंदोलन करत आहोत. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांनी आरक्षण संपवण्याचा केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी हे आंदोलन सम्यक विद्यार्थी आंदोलनाकडून केलं जात असल्याचं सांगण्यात आलं. असीम सरोदे यांनी निर्भय बनो या उपक्रमाच्या माध्यमातून महाविकास आघाडीला मतदान करा असे आवाहन महाराष्ट्रातील मतदारांना केले होते. त्यामुळे असीम सरोदे यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करावा किंवा आरक्षणवाद्याची माफी मागावी यासाठी असीम सरोदे यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर याच पद्धतीने डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या घरासमोर देखील सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे जवाब दो आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या घरासमोर देखील आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर प्रज्ञा पवार यांनी एक पोस्ट लिहिली. यामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. त्यामध्ये प्रज्ञा पवार म्हणाल्या होत्या की असीम सरोदे यांच्यापासून सुरुवात झाली करू असून डॉक्टर रावसाहेब कसबे, डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या घरावर वंचितच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. ही निषेधार्ह आणि दुःखद घटना असली तरी ती अजिबात अनपेक्षित नाहीये. अखेर हा राजकीय झगडा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात वंचित पिछाटीवर आहे आणि भाजपसोबत वाटाघाटी देखील ती मागं पडलेली आहे आणि भाजपसोबत त्यांची वाटाघाटी करण्याची ताकद सुद्धा आता कमी पडू लागली आहे. त्यामुळं विनाशकाले विपरीत बुद्धी या युक्तीनुसार त्यांचे विद्यमान वर्तन चालू आहे.
प्रज्ञा पवार यांनी लिहिलं, पण ते विसरलेत की ही फुले आंबेडकरी विचारवंत हे प्रस्थापित विचारवंतासारखे समाजापासून तुटले नसतात. ते जैव म्हणजेच आपले पाय समाजामध्ये रोवून उभे असतात, ते योद्धे असतात. खरे तर लोकसभा निवडणुकीत विचारवंतांची राजकीय ताकद दिसल्याखरेच आज वंचितला असल्या लाजीरवाणी बाबी करण्याची अपरिहार्यता वाटू लागली आहे. राजकारणात टिकून राहायचं म्हटल्यावर ही अटळ आहे. पण एक खंत अशी वाटते की संघ परिवाराच्या टूल किटचा वापर करून वंचित त्याचा कार्यक्रम पत्रिका तयार करते, हरकत नाही, पण 70च्या दशकात राष्ट्रीय स्वयं संघावर जळजळीत ज्योत प्रकाश टाकणाऱ्या माझ्या आजोबांच्या डॉक्टर रावसाहेब कसबेंचा मला अभिमान आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली फॅसिझम विरोधातली हा आमचा लढा सुरूच राहील, असं प्रज्ञा पवार यांनी लिहिलं. ही पोस्ट लिहिल्यानंतर प्रज्ञा पवार यांना ट्रोल करायला सुरुवात झाली. याच पार्श्वभूमीवर प्रज्ञा पवार यांनी एका मराठी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की यामध्ये खरं तर अलीकडे वंचितच्या सम्यक विद्यार्थी आंदोलन जे वंचितचा हिस्सा आहे त्यांनी डॉक्टर यशवंत मनोहर, डॉक्टर रावसाहेब कसबे आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या घरासमोर निदर्शनं केली. यशवंत मनोहरांच्या घरासमोर ही निदर्शनं होऊ शकली नाहीत कारण त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त होता. या अनुषंगानं मी समाज माध्यमावर म्हणजे माझ्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये मी लिहिलं की निदर्शनं होत आहेत हे दुःखद असलं तरी ते अजिबात आश्चर्यकारक नाहीये. हे का होतं ती तथ्य अधोरेखित करण्याचा माझा प्रयत्न होता. प्रज्ञा पवार म्हणाल्या, पण त्यानंतर लगेचच एका रात्रीमध्ये इतकी मंडळी वंचितचं नाव घेऊन त्यांच्या माझ्यासाठी प्रतिवाद करायला तयार झाले नव्हते पाहिजे. कुठल्या तरी पद्धतीनं हा विचाराचा प्रतिवाद विचारानं करायला पाहिजे, पण कोणी प्रश्न उपस्थित करत असेल तर त्याला संसदीय भाषेनं प्रतिवाद करायला हवा. ज्या प्रकारे हे सगळं घडलं आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या फेसबुकवर त्यांचे स्क्रीनशॉट शेअर केले ते अजिबातच आश्चर्यकारक नव्हतं. कुणीतरी अशी 100-125 मंडळी जागृत होतात आणि एक संबंध रात्रभर माझ्यावर कर करतात, हे कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून करतात हे आपल्याला न कळण्याइतकं एवढे अध्यज्ञ आपण नाहीत. याचबरोबर ज्यांनी ही पोस्ट शेअर केली आणि आपल्या कार्यकर्त्यांचा निषेध केला त्या वंचितच्या कार्यकर्त्यांना देखील त्यांची भूमिका समाज माध्यमावरून डिलीट करण्याचं देखील सांगितलं गेल्याचा आरोप त्यांनी केला. या ट्रोलिंग नंतर प्रज्ञा पवार यांना अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि विचारवंतांनी पाठिंबा देण्याचं एक पत्र सुद्धा लिहिलं. या पत्रात त्यांनी म्हटलं की आपल्या देशात पुरुषी मानसिकतेनं कोणत्याही स्त्रीला किंवा तिच्या भूमिकेला विरोध करताना तिच्यासाठी वाईट शब्द वापरून तिचा उपमर्द करणे हे सातत्यानं चालत आलेलं आहे. याच पद्धतीनं गेल्या काही दिवसात कोणत्याही स्त्रीला किंवा तिच्या भूमिकेला विरोध करताना तिच्यासाठी वाईट शब्द वापरून तिचा उपमर्द करणे हे सातत्यानं आपल्या देशात एक परंपरा झालेली आहे. या पत्रकात लिहिलं की याच पद्धतीनं गेल्या काही दिवसात प्रख्यात मराठी कवयित्री, आंबेडकरी चळवळीतील लेखिका असणाऱ्या डॉक्टर प्रज्ञा पवार यांच्यावर वारंवार हे ट्रोलिंग होत आहे. पण भूमिका जर मान्य नसेल तर संवैधानिक भाषेत वैचारिक विरोध करायला हवा होता, पण तसे न करता प्रज्ञादया पवार यांना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते म्हणवणारे काही पुरुष आणि काही स्त्रिया देखील अर्वाच्य भाषेत ट्रोल करत आहेत. पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची भाषा तर इतक्या खालच्या थरावर जाऊन पोहोचली आहे की ते स्त्रीचं चारित्र्य ही पारंपरिक संकल्पना घेऊन प्रज्ञा पवार यांच्यावर वैयक्तिकरित्या प्रहार करत आहेत. या देशातील कोणत्याही स्त्रीचा सन्मान अशा पद्धतीनं पायदळी तुडवण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही संविधानप्रेमी स्त्रिया सामूहिकरित्या विरोध प्रकट करत आहोत आणि या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत आहोत, असं या पत्रकात म्हटलं आहे. तर प्रज्ञा पवार यांच्यावर झालेल्या ट्रोलिंगबाबत वापरलेल्या या भाषेबद्दल वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की भाषा कदाचित चुकीची असू शकते, पण त्यामागची भावना ही चुकीची असू शकत नाही. त्या मात्र आम्ही त्या भाषेचा निषेध करतो, पण आपलं पोट भरलं की दुसऱ्याचं विसरून जावं या मानसिकतेच्या विरोधात हा आमचा लढा आहे आणि तो सुरू राहील, असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं. याबद्दल पत्रकारांनी जेव्हा प्रज्ञा पवार यांना आपली भूमिका विचारली तेव्हा त्यांनी यावर सविस्तर सांगितलं की मुळामध्ये असं आहे की बुद्धिजीवी वर्गामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हल्ले केले जातात, लोकसभा निवडणुकीनंतर हे जास्त प्रकार सुरू झालं. याबद्दल कोणाला निवडून द्यायचं किंवा कोणाला निवडून द्यायचं नाही याबाबत 80 विचारवंतांनी आपली जाहीर भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका घेताना त्यांना फार त्रास देखील झालेला आहे. ती भूमिका घेताना आपल्या समोर तो जो सगळ्यात मोठा धोका होता तो होता फॅसिझमचा. डॉक्टर पवार या म्हणाल्या की आता जे सत्तास्थानी बसलेले आहेत त्यांचा आहे. या पद्धतीनं ती भूमिका घेतलेली होती आणि त्यांच्यावर हल्लाही झालेला आहे. मला असं म्हणायचं वाटतं की अतिशय दुःखद आहे, माझ्या आतापर्यंत असा विश्वास होता की आपण सगळे समविचारी आहोत, त्याला आता तडे झाले गेलेले आहेत. आपला लढा एकच आहे, आपला शत्रू एकच आहे. राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्यावर बोलताना त्या म्हणाल्या की त्यांचं कसं होतंय, निवडणुकीच्या पूर्वीच्या आधी 3 महिने सगळे जागृत होतात. हे सगळं सुरू झालं तर राहुल गांधी यांना परदेशात असताना विचारलेल्या एका प्रश्नावर त्यांनी दिलेल्या उत्तरावरून ते असं म्हणाले की आपल्याकडे शोषणारहित समाज आत्ता तरी नाही, मात्र जेव्हा भारतामध्ये अशी सकस परिस्थिती निर्माण होईल, समता येईल, तेव्हा आपण आरक्षण राहणार नाही याचा आपण विचार करू. पण हे सगळं म्हणलं असलं तरी बीजेपीची B टीम आहात हे सगळं आता भाजपनं खेळपट्टी करून दिलेल्या पिचवर वंचित खेळत आहे असा आरोप देखील त्यांनी केला. या पत्रकात नाही राहुल गांधींनी जातीच्या आधारे जनगणना व्हायला पाहिजे असा आग्रह धरला आहे, त्याबाबत तुम्ही कोणतीच बोलत नाहीत, त्यामुळं मी तर म्हणते की तुम्ही भाजपची बी नव्हे तर ए टीम आहात असा आरोप प्रज्ञा पवार यांनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अनुयायी आहोत म्हणून मुळात प्रकाश आंबेडकर हे अत्यंत विद्वान व्यक्ती आहेत. प्रकाश आंबेडकर सरांनी राजकीय आरक्षण असू नये अशी भूमिका घेतली होती. ही भूमिका त्यांनी वारंवार घेतलेली आहे आणि ती समाज माध्यमांवर प्रसिद्ध आहे. त्या विधानांच्या संबंधाने त्यांनी असं म्हणतात, तुम्हाला जर आरक्षण मान्य नाहीये तर मुळामध्ये सत्तास्थानी आज काँग्रेस आहे का? मोदी राजवट आहे आणि जी मोदी राजवट ही आरक्षणाची पूर्ण संकल्पना उद्ध्वस्त करायला निघाली आहे. संविधानाच्या बाबत काय झालं की काय वेगळं हो सांगायची गरज तुम्हाला नाही. याविषयी वंचितनं काही बोलत नाही. म्हणजे वंचित काय म्हणतंय, काँग्रेसला हे करा, राष्ट्रवादीला हे करा, सत्तास्थानी कोण आहे याबद्दल तुम्ही बोलतच नाहीत, मग तुम्ही बी टीम म्हणायचं नाही तर काय म्हणायचं, का आमचं काय बिघडलं, असं प्रज्ञा पवार यांनी प्रश्न उपस्थित केला. तर याबाबत प्रकाश आंबेडकरांची भूमिका काय?
त्यावेळी त्यांनी सांगितलं की पवार यांच्या भूमिकेबाबत आंबेडकर बोलताना म्हणाले की डॉक्टर प्रज्ञा पवार हे आरक्षणाच्या लाभार्थी आहेत. आरक्षणाचा लाभ घेतल्यानंतर तुम्ही पाठ फिरवली तर ते चुकीचं आहे. माझं पोट भरलं की हवं त्याला पाठिंबा द्या, याच्याकडे त्याच्याकडे धाव घ्या, मग लोक मला शिव्या घालणारच ना. आणि लाभार्थी झाल्यानंतर इतर जे जनरेशनला मिळावं हे तुम्हाला वाटत नाही का? प्रकाश आंबेडकर म्हणाले की स्वतःच्या फायद्यासाठी तुम्हाला जिथं बसवलं जाणार तिथं तुम्ही बसणार, तिथं तुम्ही फिरणार. जे लाभार्थी आहेत त्यांनी लाभ मिळाला तर तुम्हाला प्रसाद देणारच, पण तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात हा त्यातला वेगळा प्रश्न आहे, त्यातला लाभ हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं असणारा भाषा जी वापरली गेलेली भाषा आहे तिचा मी निषेध करतो आणि त्या ठिकाणी भावना महत्त्वाची आहे असं देखील म्हणतो. पण याचा आशय असा की आपलं पोट भरलं की दुसऱ्याचं उपाशी राहावं ही मानसिकता, या मानसिकतेच्या विरोधात आमचा हा लढा आहे असं प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केलं. 24 सप्टेंबर 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीने एक पत्रक काढून त्यात त्यांनी या आंदोलनाची भूमिका देखील स्पष्ट केली होती. त्यात वंचित बहुजन आघाडीने म्हटलं होतं की राहुल गांधी आणि काँग्रेस यांच्या आरक्षणासंदर्भातील भूमिका ही दुतोंडी आहे. त्यानंतर ST SC पुनर्वर्गीकरणाच्या बाबतीत कोर्टानं दिलेल्या निकालाचे भाजपसोबत काँग्रेसने समर्थन केल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळं अनुसूचित जाती आणि जमातीच्या युवकांनी या निर्णयाला विरोध केला आणि लोकसभा निवडणुकीत आम्हाला ज्यांनी इंडिया आघाडीसोबत मतदान करायला सांगितलं त्यांना आम्ही जाब विचारू अशी भूमिका घेतली. त्यामुळं आम्ही हे आंदोलन केलं आणि एकतर राहुल गांधींची भूमिका चुकीची आहे आणि हे त्यांनी जाहीर करावं आणि आंबेडकरी जनतेची माफी मागावी अशी देखील मागणी आम्ही केली. या पत्रकात पुढे लिहिलं आहे की आमच्या आंदोलनावर राजकीय डाव्या पुरोगामी पक्षांनी आणि व्यक्तींनी म्हणजे रावसाहेब कसबे आणि त्यांच्यासोबत आहोत असं देखील आश्वासन दिलं. तर आंदोलन करणाऱ्या या आंदोलनाला कुत्र्याची उपमा देखील देण्यात आली. यात विद्यार्थ्यांची भूमिका काय आहे ती प्रतिगामी शक्तीविरोधात आम्ही लढू व लोकसभा निवडणुकीत साहित्यिकांनी आमची दिशाभूल केली, त्यांनी आमची माफी मागावी अशी भूमिका वंचितनं घेतली. पण या सगळ्या घटनाक्रमामध्ये तुम्हाला काय वाटतं की वंचित विरोधात घेतलेला आंबेडकरी विचारवंत आणि पुरोगामी विचारवंतांनी घेतलेली भूमिका ही तुम्हाला मान्य आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.